लोकसभा आणि विधानसभेला मात्र मनसेला पाहिजे तसं यश भेटलं नाही. मात्र त्यामधूनच आता एक धक्कादायक माहिती देखील समोर येत आहे. ते म्हणजे मनसेचे जवळचे असलेले अविनाश जाधव यांनी आपला पदाचा राजीनामा दिला आहे. तसंच त्यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची देखील माफी मागितली आहे. राज ठाकरे यांना पत्र लिहून त्यांनी पदाचा राजीनामा दिला आहे. यावेळी निवडणुकीत दारुण पराभव झाल्याने अविनाश जाधव यांनी यावेळी माफी देखील मागितली आहे. कारण की ठाणे शहर विधानसभा मतदारसंघात अविनाश जाधव निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. ठाण्यातही तिरंगी लढत पाहायला भेटली. तसंच ठाण्यात उद्धव ठाकरेकडून राजन विचारे आणि भाजपकडून संजय केळकर आणि मनसेकडून अविनाश जाधव हे देखील रिंगणात होते. तसंच ठाणे आणि पालघर जिल्ह्यात मनसेने जाहीर केलेल्या उमेदवाराचाही दारुण पराभव झाला. त्यानंतर मनसे नेते अविनाश जाधव यांनी जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. अविनाश जाधव यांनी राज ठाकरे यांना पत्र लिहून जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे. विधानसभा निवडणुकीत ठाणे आणि पालघरमध्ये पराभवाची जबाबदारी घेऊन मी माझ्या अध्यक्षपदाचा राजीनामा देत आहे, असं त्यांनी राज ठाकरे यांना कळवलं आहे.